श्री साई बिल्डर्स का एक ही सपना, हर आदमी का घर हो अपना. श्री साई बिल्डर्स, संचालक दिनेश भाऊ आडोडे यांचे श्री साई नगरी 1, सहारा पार्क पासून 1 किलोमीटर अंतरावर, जुना मांगरूळ रोड. प्लॉट बुकिंग रक्कम 21,000 रुपये. बुकिंग व अधिक माहिती करिता संपर्क करा 9922732435 वर. सिर्सी पोलीस चौकी यांना मिळालेल्या विश्वसनीय गुप्त माहितीच्या आधारे सिर्सी पोलिसांच्या पथकाने उमरेड हिंगणघाट मार्गावर शनिवारी मध्यरात्री 12 वाजताच्या सुमारास केलेल्या कारवाईमध्ये जनावरांची वाहतूक करणारा ट्रक पकडला. या ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्याच्याकडून ट्रक आणि 22 जनावरे आणि 4 मृत जनावरे जप्त केली. त्या जनावरांना कोंडवाड्यात ठेवण्यात आले आहे. सिर्सी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस पथकाने नाकाबंदी करत गावकऱ्यांच्या मदतीने MH 34 BG 6307 क्रमांकाचा ट्रक अडवून या ट्रकची पाहणी केली असता या ट्रकमध्ये 22 जनावरे आणि 4 मृत जनावरे आढळून आले. ट्रक चालकची कसून चौकशी केली असता ही जनावरे गडचिरोलीवरून हैदराबाद येथे घेऊन जात असल्याचे कबूलही केले. अमरावतीच्या दिशेने गुरांची वाहतूक केली जात असल्याचे दिसले. ही गुरांची अवैध वाहतूक असल्याचे स्पष्ट होताच पोलिसांनी ट्रक चालक शाहरुख रहमत पठाण वय 30 आणि क्लीनर शेख इम्रान शेख ख्वाजा वय 32 राहणार अकोला याच्या विरोधात गुन्हा नोंदविला आहे. त्याच्याकडून ट्रक आणि बैल जप्त केले असून त्या बैलांना सिरसी गावातील कोंडवाड्यात पाठविण्यात आले आहे. ही कार्यवाही नागपूर पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात बेला पोलीस स्टेशन ठाणेदार चेतनसिंग चव्हाण यांच्या सहकार्याने सिरसी पोलीस चौकी इन्चार्ज निलेश बिजवाड आणि पोलीस शिपाई अमोल कोटेवार यांच्या पथकाने केली. या कार्यवाहीबद्दल दबंग पोलीस अशी ओळख असलेले सिरसी पोलीस चौकीचे इन्चार्ज निलेश बिजवाड यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Maha darpan news करिता अमित नवनागे, सिरसी.